आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आता तिकडं असल्यावर लय बरं वाटतं बरं का. आता मला इकडं काही यायचं नव्हतं, मला यांनी घेतलं बघा बोलवून. आणि आता बघा आता चाललं बघा चाचू चाचू करतात या माझ्या आवत भोवतानी. भाऊ बहिणींना, आता ते काय म्हणतो या भाऊ होणार माझा भाऊ, मोठा भाऊ म्हणतोय समज मला माहीत आहे म्हणतोय तुझं समज सांगेल सांग की बाबा म्हणावं त्याला काय माझ्या आईने समज सांग म्हणावं. पण आता माझ्यापाशी काय त्याला गावलं माझ्या पॅन्टीच्या जेबमध्ये ह्याला काय सापडलं भावा बहिणीनं. मोकात काय सांगतो या. आणि रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन सारखं सारखं त्यातला विषय काढतात या भावा बहिणींना. माहिती असल्याशिवाय बोलत जावं की काय मोकात बोलायचं हे हे ते. भाऊ बहीण माहिती असलं बी कसं बोलू द्या, पण एक माहिती पण नाही काय काय नाही आणि मग काय कमी गरज काय पण बोलायचे फालतू. भाऊ बहिणींना मला इकडे यायचं नव्हतं, माझी मी काय करून कसं बी तिथं हप्ता मी भरला असता गाडीचा. आईसाठी मी एक करतोय भाऊ बहिणींना, पण त्या आईला माझी काही काडीची आईला काय माझं काही वाटत नाही, मला ते ते पण देत नाही. भाऊ मी आईसाठी एवढं केलं भाऊ बहिणींनो, माझा आठवडा खाली मी केला मोकात म्या माझा आठवडा मोकात म्या वाया गेला. भाऊ बहिणींनो मी नव्हतो गेलो मी म्हणजे आईसाठी म्हणत जाऊ दे भाऊ बहिणींनो, तिला काय जास्त कमी झालं इथं कोण आहे का. आणि तो मोठा लेक तिचा तिला काय तवा त्याला पडलं पैसा नुसतं नुसतं ते पैसा पैसा करतो या. तिथं लागलं मागं पैसे करायचे, नुसतं पैसा पाहिजे पैसा.
भाऊ बहिण, आता हप्त्याचं आलं. आता मी काय नाही असं नाही बरं का, मी हप्ता भरतोच. आता नुसतं काय आला म्हणलं भाऊ राहते भाऊ बहिणीनो. आता मी इकडं आलो यायला घेऊन. एवढा हप्ता म्हणलं तू भर, म्हणलं जातोय कामाला इकडं. मग तुझं पैसे म्हणलं तुला मी म्हणलं पाठवतो. काय रे त्याला राग आला भावा बहिणींनो, लय ते यायचा लय येतो या राग त्याला बोलल्याला. लय अवघड आहे माझा भाऊ बहिणी समजे कुठं लय मला आडवं टिडवं आहे. एक ना एक नीट बोलत ना, सारखं समजी चाव चाव माझ्या माग चालू आहे समजायचं, चाव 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 करते ती. भाऊ बहिणींनो, आता आईसाठी मी एवढं केलं आहे तर बघू की आता आई माझ्यासाठी कुठलं करते. एखादा म्हणलं असतं बाबा जाऊ द्या, आपलं आपलं पडलं या पैसा पाणी आणायचं, हप्ता हप्ता भरायचा, जाऊ आपलं कामाला. भाऊ बहिणींनो, मला एक प्रकारे कसं वाटायचं, आता याला दुकान आलंय तर उलटं वाटत तिला ते वाटत जुलाबी तिला लागलं ते भावा बहिणींनो. मला असं वाटायचं भाऊ बहिणींनो, मग त्याच्यामुळे म्हणायचो जाऊ द्या, अजून काय जास्त कमी झालं का नाही इथं कोणी व्हायला बघायला. तिथं बसलो मी कुठं घरी, साठी माझा अख्खा आठवडा खाली गेला, वाया गेला. मी तिकडं नाही गेलो कामाला. सारखं भाऊ बनवून मला ते मिस्त्री लोक मला सारखे मला न्यायचे कामाला घरी, बस की म्हणून चल चल कामाला, असं काम आहे, एकत्र जायचं कामाला आपल्याला. भाऊ बहिणींनो, काय नाही फायदा बघा. यासाठी मी एवढं केलं त्या याला ऐकत याला जाण हां, त्यासाठी मी राहिलो घरी राहिलो. माझं आठवडाभर माझा झालं बघा. आठवडा माझा असंच गेला, वाया गेला. आणि लय त्याला चाललंय I I I I I करते.
तर भाऊ बनवून आता आम्हाला भूक लागली होती. आता आम्ही काय मग असंच बसत होतं का आम्ही होतं मग मॅगीचं पुढं भाऊ बनवून केली मॅगी खाल्ली. भाऊ बनवून गाडी घेतल्यापासून मला डोक्याला टेन्शन आहे का नाही, लय लय डोक्याला टेन्शन आहे लय. माझा हप्ता तिथं असतो ना मी बाबा बहिणींनो, गाडीचा मी हप्ता यांना बी नसतं काय बोललो मी, म्हणजे मी गाडीचा हप्ता भरला असता केला असतं भाऊ बहिणींनो. मग इकडं मला यायचं पण यांच्यापाशी मला इकडे यायचं पण नव्हतं भाऊ बहिणींनो. पण आता काय, आता आई काय आजार असल्यामुळं मला इकडे यावं लागलं. तिकडं माझी मी कम केलं असतं, हप्ता भरला असता तिकडं मी काय ना काय तिथलं मी केलं असतं की. यांचे बोलणे घ्यायचे भाऊ बहिणींनो, यांचं ऐकून घ्यायचं, गप बसायचं आपलं. नाही आपण म्हणायचं आपल्या अंगातल्या म्हणायचं हाय होता कंड, आपण म्हणायचं ते घेतला जिरकून घेतला कंड. आणि भाऊ ते आणि तिला काय माहिती आहे ते याने सांगावं. गॅबीला म्हणतो ना व्हिडिओमध्ये मोठा भाऊ म्हणतोय समजा माहिती आहे मला ह्याचं हे तसं तसं म्हणतोय मी सांगेल सांगे म्हणा. मग काय माहिती आहे का ना समजा सांगून टाकून त्याला म्हणा तू समजा तू म्हणा सांगून टाक मी कुठं जातो काय करतो समजा माहिती आहे म्हणतोय ते असू द्या ना. मग मग यानं काय लपवून ठेवलं या सांगून टाक म्हणा तू त्याला. तो मोकळा फालतू काय बोलतो या आणि जातोय मग काय म्हणतोय जातोय कुठं तिथं बसतोय. आता कुठल्या वेळा गेलो आलाच माहिती भाऊ बहिणी. आणि माझ्यापाशी हे का नाही मागला पॅटचा हे मागलं पॅटचं यब ह्याच्यामध्ये एवढा असा ते हो नव्हता वय बंडल.
1 लाख रुपये तिकडे गेलो तुम्ही घेऊन बायांना. तिकडं बाया नाही तर भाऊ बहीण, तर बाया आहे त्या बाया, त्यांच्याकडे गेलो तुम्ही पैसे पैसे घेऊन. त्यांना त्यांना गेलतो द्यायला पैसे. बघितलं का? आजार आहे वय आहे होणार आहे आजार आहे तवा बोलते टमाटा टमाटा लगे बोलते पोपटावानी. भाऊ बनवून झालं, भाऊ बनवून ते झालं, हे झालं, लय भारी झालं. राहू भाऊ बहिणींना. इकडे मला यायचं पण नव्हतं आणि मला कायच नव्हतं भाऊ बहिणींनो. माझ्या मेला याला म्हणलं होतं मी बायला या आमच्या माता माऊलीला तिकडं जा आणि ठेवू, माझी मी तर थांबतो. काय म्हणले? नको नको म्हणले, अजिबात थांबू नको तुझ्याकडं तू ये. आता आलो या. आता काय होतंय काय माहिती भाऊ बहिणींना बघा. आणि ते ह्याच्यात नवल झालंय ते गाडीचं. गाडी घेतलेली हप्ता मी फिरतोय. त्यांना होतं या. लगेच काय नका काय होतंय लगेच भाऊ बहिणींना.